नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. Abhyas Katta ॲपच्या मार्फत या ठिकाणी आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस ची तयारी करतो आहे आणि दोन हजार तेवीस मधले पेपर्स या ठिकाणी बघतोय. मराठी व्याकरण, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं या ठिकाणी आपण बघतोय. मराठी व्याकरण आणि जी केचं आजचं हे सेशन आहे. प्रश्न आहे, दुभत्या गायीच्या लाथा गोड, म्हणीचा अर्थ सांगा. बघा, तुम्हाला म्हणींवर काम करावं लागेल. म्हणी तुमच्यासाठी महत्वाचे आहे, प्रत्येक पेपरमध्ये आलेले आहेत. भरपूर दूध मिळणे, फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, पुण्यवान माणसाच्या लाथा, वाईट संगतीमध्ये चांगले घडणे. दुभत्या गायीच्या लाथा गोड. तेरा नंबरचा प्रश्न आहे, फायदेशीर गोष्टीसाठी त्रास सहन करणे, त्यास आम्ही म्हणतो दुभत्या गायीच्या लाथा गोड. पुढचा आहे, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. हातात कंगन बांधणे. बघा, हातामध्ये कंगन बांधणे, हातात पैसा येणे, पिच्छा पुरवणे, बंधन घालणे, नशिबाला दोष देणे. चौदा नंबरचा प्रश्न, हातामध्ये कंगन बांधणे बांधणे म्हणजे काय? मी म्हणतोय की चला, मी हे हातात कंगन बांधलंय, दोन हजार चोवीस सुरू होतंय आणि मला यंदा पोलीस भरतीच पोस्ट काढायचीच आहे. मी स्वतःवर एक काहीतरी बंधन घातलंय. बंधन घालणे म्हणतो आपण त्याला, कंगन बांधणे म्हणतो आपण त्याला. निंदा करणाऱ्या माणसांचा आपल्याला फार उपयोग होतो म्हणून काय म्हणतो आम्ही बघा, नाक दाबले की तोंड उघडते, पालथ्या घागरीवर पाणी, निंदकाचे घर असावे शेजारी, पुढच्यास ठेच मागचा शहाणा. निंदा करणाऱ्या माणसांचा आपल्याला फार उपयोग होतो, यासाठी कोणती म्हण वापरली जाईल? निंदकाचे घर असावे शेजारी नावातच आहे. पुढे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, या वाक्यातील योग्य म्हण निवडा. अति तिथे माती, करावे तसे तसे भरावे, दाम करी काम, अंथरूण पाहून पाय पसरावे. अतिरेक हा वाईट असतो. सोपी म्हणे, अति तिथे माती. घर कोंबडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. भटका, आळशी, कामसू, घर जावाई. घर कोंबडा विरुद्धार्थी विचारला. घर कोंबडा म्हणजे जो घरातच बसून असतो आहे आणि त्याचा विरुद्धार्थी आहे भटका. घर कोंबडाचा विरुद्धार्थी आहे भटका. नाशवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. नाशवंत म्हणजे लगेच नष्ट होणारा, मग क्षणिक, जातीवंत, दीर्घायुषी, दीर्घायुषी, अविनाशी. बघा, अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नाशवंत क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे, याचे विरुद्धार्थी जो येणार आहे ना तो दीर्घायुषी आहे. नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, नैसर्गिक, नॅचरल म्हणतो आपण त्याला, प्राकृतिक, स्वाभाविक, कृत्रिम, सृष्टी. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे, नैसर्गिक नॅचरलचा विरुद्धार्थी येतो आर्टिफिशियल, कृत्रिम. देव या शब्दाचा अनेकवचन काय आहे? एक देव असेल, अनेकाला काय म्हणणार आम्ही? देवा, देव्या, देवे, देव. वीस नंबरचा प्रश्न आहे, एक देव असेल, अनेक सुद्धा देवच असतात. उंदीर या नामाचा अनेकवचन कोणतं? एकच उंदीर आहे, अनेक असतील तर उंदरे, उंदरांना उंदर, अनेकवचन होतच नाही.
एकही असतील तर उंदीरच आहे आणि अनेक असतील तरी उंदीरच आहे. उंदर किंवा उंदरे असं नाही म्हणू शकत आम्ही, याचं अनेक वचन होतच नाही. अनेक उंदीर आहेत असं आम्ही म्हणणार. शब्दाचं लिंग ओळखा. पुरणपोळी, पोळी दुसरा जो सामासिक शब्दामधला जो दुसरा शब्द असतो ना, ते पुरण आहे, ती पोळी आहे, या ती वरून लिंग ठरतं. स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग यापैकी नाही. बावीस नंबरचा प्रश्न आहे, ती पुरणपोळी स्त्रीलिंग लक्षात ठेवा. कुंपणाने शेण शेत खाणे या म्हणीचा अर्थ ओळखा. भक्षणकर्त्यांकडून रक्षण करणे, रक्षणकर्त्याकडूनच नुकसान होणे, रक्षणकर्त्यांकडूनच फायदा होणे, रक्षणकर्त्याला तोटा होणे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. कुंपणाने शेत खाणे म्हणजे काय? जो रक्षक आहे तोच भक्षक होतोय, म्हणजे रक्षणकर्त्याकडूनच नुकसान होते आहे. उचललेली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा अर्थ काय? मन मानेल तसे बोलणे, जिभेची चव पुरी करणे, उद्धटपणे वागणे यापैकी नाही. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. उचललेली जीभ लावली टाळ्याला, मन मानेल तसे बोलणे आपण यास म्हणतो आहे. पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द शोधा असं तुम्हाला विचारलं. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्त्रीलिंगी शब्द बघा, पती, मोती, रत्नमूर्ती. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. तो पती असतो, ते मोती असतात, ते रत्न असतं, ती मूर्ती असते. तो, ती, ते, ती मूर्ती. बायकोसाठी समानार्थी शब्द कोणता? नारी, ललना, दारा, अबला. बायको, नारी म्हणजे महिला, अबला म्हणजे महिला, ललना म्हणजे महिला. बायकोला आम्ही दारा म्हणतोय बघा. आणि बायकोसाठी आणखी कोणते समानार्थी शब्द आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साठी हॅपी न्यू इयर ऑफर तुम्हाला आणलेली आहे. abhyas katta नावाचं ऍप आहे. या ऍपवर जाऊन तुम्ही पोलीस भरतीची दोन हजार चोवीस साठीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊ शकतात. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा भेटतील, रेकॉर्डेड सुद्धा भेटतील. जीके, मराठी, गणित, बुद्धिमत्ता सगळं या ठिकाणी आहे. abhyas katta ऍप आहे तुमच्या समोर आणि नक्कीच तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन घेता येईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा लोगो आहे, प्ले स्टोअरला सर्च करा abhyas katta, तुम्हाला भेटून जाईल. खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे जे संत तुकाराम महाराजांचं समाधी स्थान आहे? आळंदी, पैठण, नागपूर, देहू. बघा सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. संत तुकाराम महाराजांचं समाधीस्थान. संत ज्ञानेश्वरांचं समाधीस्थान सुद्धा तुम्हाला विचारलं गेलं जे आळंदी आहे. संत तुकारामांची समाधी देहू या ठिकाणी आहे. कांगारू हा प्राणी जो आहे तो कोणत्या देशामध्ये आढळतो असा प्रश्न आहे. Bharat, Russia, Bangladesh, Australia. Kangaroo देश, त्या देशाचा तो राष्ट्रीय प्राणीचा आहे.
म्हणजे ते कांगारू जे आहे त्याच्या ते पोटाला पिशवी असते, त्याच्यामध्ये त्याचं पिल्लू असतं आणि ते ऑस्ट्रेलिया नावाचा तो देश आहे. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे बघा, हा प्रश्न रिपीट झालाय, आलाय त्याच्या आधीच्या पेपरमध्ये आपण तो बघितला. हरियाणा ते राज्य आहे. तुम्हाला एक आणखी एक विचारलं बघा, कुरुक्षेत्र नावाचं ठिकाण कोणत्या राज्यात आहे जिथे ते महाभारतातलं युद्ध झालं होतं? हे सांगायचं म्हणजे मोठे मोठे युद्ध कोणत्या राज्यात झाले. कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च ठिकाण, त्याचा जिल्हा सांगायचा आहे, त्याची उंची सांगायची आहे, त्याचा तालुका सुद्धा सांगायचा आहे. पन्नास नंबरचा प्रश्न आहे. जिल्हा नगर आहे, उंची सोळाशे शेहेचाळीस आहे, तालुका अकोले आहे. महत्वाचं, महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना भिडलेली आहे. कोणतं राज्य नाही हो महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या सीमेला लागून? मध्य प्रदेश, तेलंगणा, गुजरात, आंध्र, सहा राज्य. मग कोणते आहे ते सहा राज्य सांगा बरं मला, घड्याळाच्या क्रमाने सांगा ते सहा राज्य. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्राची सीमा सहा राज्यांना भिडलेली आहे, ज्यामध्ये मध्य प्रदेश आहे जे वरून आहे उत्तरेला, तेलंगणा जे दक्षिणेला इकडे तुम्हाला दिसतंय, आणि गुजरात इकडे वायव्येला दिसत आहे. दक्षिणेपेक्षा या ठिकाणी आंध्राचा जो भाग आपण बघतोय तेलंगणा, त्या ठिकाणी हे राज्य तुम्ही बघता आहात. आग्नेय दिशा जिला आपण म्हणूया, म्हणजे आंध्र नाहीये. रॅडक्लिफ लाईन कोणत्या दोन देशातली सरहद्द दर्शवते? रॅडक्लिफ सीमारेषा, भारत पाक, भारत अफगाण, भारत बांगला, भारत चीन. बावन्न नंबरचा प्रश्न आहे. रॅडक्लिफ लाईन भारत पाकिस्तानची सीमारेषा. महाराष्ट्राचे गृहमंत्री विचारले आणि तुम्हाला माहित पाहिजे जे सध्या चर्चेत आहेत. बघा पुढे भविष्यात तुम्ही बघत असाल तर विषय वेगळा आहे. मी डिसेंबरच्या एंड दोन हजार तेवीसच्या एंडमध्ये हे लेक्चर बनवतोय. तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये असाल तेव्हा कदाचित, कारण की सध्या काही कोणाचा भरोसा नाही, कोण कुठे जाईल, कोणाची सत्ता येईल, कोण कधी रात्रीतून शपथ कोण कुठे घेईल याचा भरोसा नाहीये. त्याच्यामुळे थोडंसं इथे जरा लेटेस्ट बघत चला. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? सेवा परमधर्म, बहुजन हिताय बहुजन सुखाय, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सेवा मे सदैव है तत्पर. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचं ब्रीदवाक्य कोणतं? सदरक्षणाय खलनिग्रहणाय. बघा पोलीस दल आहे, ब्रीदवाक्य आहे. दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणतं सशस्त्र दल काम करतं असा प्रश्न आहे. दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक, S R P F, S S B, Delta Force, Force One. दहशतवाद रोखायचा तुम्हाला, मग त्यासाठी कोणतं पथक? त्याला फोर्स वन म्हटलं जातं. कोणता अधिकारी हा सर्वात वरिष्ठ दर्जाचा आहे बघा, उपविभागीय पोलीस निरीक्षक, सहाय्यक पी I, police उपनिरीक्षक, पी एस I आपण ज्याला म्हणतोय, सगळ्यात मोठा या ठिकाणी तरी, ज्याला आम्ही एस डी पी ओ असं म्हणतोय, सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर म्हणतोय, तो उपविभागीय अधिकारी आहे, लक्षात ठेवा.
जीएसटी चा फुल फॉर्म तुम्हाला विचारला आहे. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, goods and service tax, government service tax, goods and sales tax, government sales tax. G S T म्हणजे काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू व सेवा कर. भारत देशाचे तिन्ही सैन्य दलांचे सरसेनापती कोण असतात? पंतप्रधान, सरन्यायाधीश, भूदल प्रमुख, राष्ट्रपती. तिन्ही सैन्य दलांचे सरसेनापती म्हटले तो म्हणाला तर ते भूदल, नौदल आणि हवाई दलाचे तिघांचे पुन्हा एक बॉस बनवले, त्यांना आम्ही काय म्हणतो? तो एक वेगळा प्रश्न आहे. पण इथे सरसेनापती म्हटलं की राष्ट्रपती तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. मित्रांनो, हॅपी न्यू इयर ऑफर आहे तुमच्यासाठी पुढचे दोन दिवस. मला वाटतं अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला सगळ्या कोर्सेसला या ठिकाणी प्रवेश भेटणार आहे. हॅपी न्यू इयर दोन हजार चोवीस शुभेच्छा आहे abhyas katta ॲप मार्फत. झेडपीसाठी विजेता बॅच आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेसाठी विजयश्री बॅच आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे, सुपर बॅच आहे सरळ सेवासाठी, पोलीस भरतीची स्पेशल बॅच, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच, दारूबंदीची बॅच सुद्धा या ठिकाणी आहे. abhyas katta ॲप तुमच्या समोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी कोणती असा प्रश्न आहे. रायगड, राजगड, शिवनेरी, प्रतापगड. बघा दुसरी राजधानी तुम्हाला विचारलंय कोणती आहे. पहिली राजधानी कोणती होती? दुसरी रायगड आहे. प्रश्न भारी आहे. इस्रो, इस्रोचा फुल फॉर्म सांगायचा आहे. संस्था कशी संबंधित आहे? खेळ, कृषी, अंतरिक्ष, राजनीती. साठ नंबरचा प्रश्न आहे. इस्रो ही संस्था अंतरिक्षाशी संबंधित आहे. मुंबई उच्च न्यायालयाची किती ठिकाणी खंडपीठे आहेत? बघा प्रश्न लय वेळा आला. कोणती आहे? मी प्रश्न हा विचारतोय की कोण कोणती खंडपीठ म्हटलंय. तीन खंडपीठ आहेत. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कुठल्या तुरुंगात लिहिला? हा ग्रंथ मी वाचलाय, सगळ्यांनी वाचला पण थोडाफार वाचला. मोठे मोठे ग्रंथ लिहिले, महान व्यक्तिमत्व. अहमदनगर, अहमदाबाद, येरवडा, अलाहाबाद, कोणत्या तुरुंगामध्ये? अहमदनगरच्या तुरुंगात ते ग्रंथ लिहित आहेत. कोरोना व्हायरस हे वास्तविक कोणतं कुळ आहे? बघा जीवाणू, विषाणू, परजीवी, बुरशी, कशातून होतो कोरोना व्हायरस? आता कोरोनाचे पुन्हा काही केसेस महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. आधीच्या इतकं ते आता नसणार आहे तेवढं काही, कारण की आता लोकांमध्ये ती प्रतिकार शक्ती तयार झाली आहे. तर तो विषाणू आहे, विषाणूमुळे कोरोना व्हायरस होतो आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सध्या कोण आहे? तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघताय त्या दिवशीचे राज्यपाल मला सांगायचे. सध्या मी बनवतोय तेव्हा या ठिकाणी श्री रमेश बैस हेच राज्यपाल आहेत. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली, कधी सुरू केली, कोणत्या भाषेतून होती, कोणती, कशाचे संपादक कोण होते, असे अनेक प्रश्न तयार होतात. दर्पण, हा दर्पण कोणाचं आहे जे की मराठी भाषेतलं पहिलं आहे. दर्पण दर्पणवाले तर पहिले कट करा. केसरी आणि मराठा आहे. मराठा हे इंग्रजीमध्ये होतं आणि केसरी हे मराठीमध्ये होतं, लक्षात ठेवा. मराठाचे संपादक कोण होते आणि केसरीचे कोण होते, प्रश्न भारी आहे.
महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक तुम्हाला विचारले झाला, हे सुद्धा सातत्याने बदलत असतात. सध्या कोण आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ना पोलीस भरती सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच, जवळपास साडेसहा हजार प्रश्न आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच पोलीस भरती, तुम्ही हे पुस्तक घेऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. चला, हॅपी न्यू इयर ऑफर आहे, सगळ्यांना शुभेच्छा आहे पोलीस भरतीसाठी. अभ्यासासाठी मी शुभेच्छा देत असतो. सिलेक्शन तुमचं आपोआप होतं अभ्यास केला तर, आणि त्यासाठी लागतो abhyas katta आणि स्मार्ट स्टडी पब्लिकेशन. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.